पैठण नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी काँग्रेसच्या वतीने ज्ञानेश्वर उगले यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. काँग्रेसच्या अंतर्गत गोटातून मिळालेल्या माहितीनुसार पैठण नगरपालिका नगराध्यक्ष पदासाठी पैठण शहरातून गीतांजली ज्ञानेश्वर उगले यांनी काँग्रेसकडून उमेदवारी मागितली आहे. ज्ञानेश्वर उगले हे जय जनार्दन कृषी सेवा केंद्राचे संचालक तथा पैठण तालुका व्यापारी महासंघाचे विद्यमान तालुका अध्यक्ष असून काँग्रेसचे जालन्याचे खासदार डॉक्टर कल्याण काळे व माजी राज्यमंत्री अनिल पटेल यांचे निकटवर्तीय मानले जातात. सध्या तरी गीतांजली ज्ञानेश्वर उगले यांची काँग्रेसमध्ये दावेदारी पक्की समजली जात असून काँग्रेसच्या वरिष्ठ पातळीवरून देखील तशा हालचाली सुरू झाल्या आहेत. मराठा, मुस्लिम व दलित या मोठ्या समाजासह व्यापारी आणि पैठणकर मतदारांमध्ये चांगला दांडगा संपर्क ज्ञानेश्वर उगले यांचा असल्याने त्यांना उमेदवारी मिळण्याची दाट शक्यता निर्माण झाली आहे. पैठण नगराध्यक्ष पदासाठी जिल्हा काँग्रेसच्या वतीने छत्रपती संभाजीनगर येथे इच्छुक उमेदवारांच्या मुलाखती घेण्यात आल्यात. या मुलाखतीमध्ये गीतांजली ज्ञानेश्वर उगले यांची बाजू वरचढ ठरल्याचं बोललं जात आहे. काँग्रेसने मला उमेदवारी दिल्यास शंभर टक्के निवडून येण्याचा मला विश्वास आहे, अशी प्रतिक्रिया ज्ञानेश्वर उगले यांनी दिली. टेन news sahyadriसाठी ब्युरो चीफ शिवाजी गाडे, पैठण, छत्रपती संभाजीनगर.